भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांनी एकमेकांनी तिळगुळ वाटून युतीची चर्चा सुरू केली खरी, मात्र कोणत्याही ठोस निर्णयाशिवाय चर्चेची पहिली फेरी पूर्ण झाल्याची या बैठकीत प्राथमिक बोलणी झाल्याची माहिती दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी दिली आहे. तसंच युती संदर्भात निर्णय घेण्यासाठी एकवीस जानेवारीची डेडलाईन ठरवण्यात आली आहे. दरम्यान आज उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री फोनवरून चर्चा करणार आहेत. त्यानंतर भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये चर्चेची दुसरी फेरी होईल. मुंबई महापालिकेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी होणार हे आता निश्चित झालं. या संदर्भात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात बैठक झाली, त्यात हा निर्णय घेण्यात आला. मात्र इतर पालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादीसोबत आघाडी करण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून केला जाणार आहे. काँग्रेसचा समविचारी पक्षाशी आघाडी करण्याचा प्रयत्न आहे, तर दुसरीकडे संजय निरुपम यांच्या हटवादीपणामुळे नाईलाजानं राष्ट्रवादीला स्वतंत्र लढावं लागल्याचा आरोप राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केला आहे. तिकडे पुण्यात झालेल्या युतीच्या बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती मिळते. शिवसेनेतर्फे शहराध्यक्ष विनायक निम्हण, अमोल कोल्हे, विजय शिवतारे तर भाजपतर्फे पालकमंत्री गिरीश बापट, शहराध्यक्ष योगेश गोगावले या बैठकीला उपस्थित होते. युती करण्याबाबत निर्णय झाला. येत्या दोन तीन दिवसात बोलणीसाठी पुन्हा भेटणार असल्याचं दोन्ही पक्षांकडून सांगण्यात आलं आहे. पुण्यात आघाडी करण्याबाबत काल राष्ट्रवादीची अजित पवारांच्या निवासस्थानी बैठक पार पडली. ही चर्चा सकारात्मक झाली असून काँग्रेसला तसं पत्र देण्याचे आदेश अजित पवार यांनी राष्ट्रवादीच्या शहराध्यक्षा वंदना चव्हाण यांना दिलेत. राष्ट्रवादी एकशे सोळा जागांसाठी आग्रही आहे, परंतु अंतिम निर्णय हा चर्चेनंतरच घेतला जाईल असं या बैठकीत ठरलंय. काँग्रेसनं एकाहत्तर जागा मिळाव्यात आणि राष्ट्रवादीनं एक्क्याण्णव जागा लढवाव्यात असा प्रस्ताव राष्ट्रवादीला दिला होता. मात्र राष्ट्रवादी एकशे सोळा जागांसाठी आग्रही आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि त्यांचे बंधू अनिल तटकरे यांच्यातला वाद शमवण्यासाठी आता शरद पवारांनी पुढाकार घेतला. अनिल तटकरे यांचा मुलगा अवधूत तटकरे यांनी शिवसेनेतून निवडणूक लढवली होती. त्यामुळे आगामी निवडणुका बघता तटकरे बंधूंमध्ये सलोखा निर्माण करण्यासाठी शरद पवार प्रयत्न करणार आहेत. विधान परिषदेचे काही आमदार आपला फंड विकतात असं धक्कादायक विधान केलंय राज्याचे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी. नागो गाणार यांची नागपुरातून शिक्षक मतदारसंघासाठी त्यांनी उमेदवारी अर्ज भरला. त्यांच्या प्रचारसभेत बोलताना बावनकुळेंनी नाव न घेता विधान परिषदेच्या आमदारांवर फंड विकल्याचा आरोप केला. मात्र तिथं उपस्थित असलेल्या मुख्यमंत्र्यांनी नजरेनं इशारा करत बावनकुळेंना सावध केलं.
आमची नाराजी कुणाची नाही, मी सहज त्यांच्या समोर सांगितलं, पण त्यांनी आपला पैसाही सुद्धा आमदार फंड, नाहीतर मी तुम्हाला सांगतो आमदार फंड असे विकतात विधान परिषदचे आमदार, म्हणजे निवडून नागपुरातून फंड पुण्यामध्ये, मुंबईमध्ये. मी मी कुणावर आरोप करणार नाही की उभा आहे, पण काही इतिहास आहे असा या काळी या विधान परिषदेचा की कुठे कुठे खर्च करतात.
कोकण, नाशिक, औरंगाबाद, नागपूर आणि अमरावती या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे. येत्या तीन फेब्रुवारीला या निवडणुका पार पडतील. नाशिकमध्ये भाजपचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला, तर अमरावतीमध्ये नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरला. तर कोकण मतदारसंघासाठी शिक्षक आघाडी पुरस्कृत शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसकडून बाळाराम पाटील यांनी अर्ज भरला, तर भाजपकडून वेणुगोपाळ कडू, तर शिवसेनेकडून ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी अर्ज दाखल केलेत. तर अपक्ष उमेदवार म्हणून रामनाथ मोते आणि केदार जोशी यांनी अर्ज दाखल केलेत. नागपूरमध्ये विद्यमान आमदार नागो गाणार यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे.